अहिल्यानगरमध्ये वाढत्या जातीय तणावाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्यांचं पालकमंत्र्यांना निवेदन. अहिल्यानगर शहरात अलीकडच्या काही दिवसांपासून जातीय तणावाचं वातावरण निर्माण झालं असून या परिस्थितीमुळे शहरातील नागरिक, व्यावसायिक, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम झाला आहे. शहरातील काही भागांत गैरसमज आणि तणाव वाढल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली आहे. शेतकरी वर्गाला शेतीमाल विक्रीत अडथळे येत असून बाजारपेठा आणि वाहतूक व्यवस्थेवरही परिणाम झाला आहे. त्यामुळे आर्थिक चक्र मंदावल्याचं चित्र दिसतंय. व्यावसायिक आणि लघु औद्योगिक क्षेत्रातही तणावाचा परिणाम जाणवत असून अनेकांनी आपली दुकाने बंद ठेवली आहेत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते गणेश सातपुते, जयद्रथ खाकाळ, भूषण गुंड, महेश सरोदे, सागर सातपुते आणि कविता कराळे यांनी शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन दिलं. या निवेदनात प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून शहरातील शांतता आणि सामाजिक सौहार्द टिकवण्यासाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की काही अपप्रवृत्ती शहरात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियमित शांतता समितीच्या बैठकांचे आयोजन आणि नागरिकांशी संवाद आवश्यक आहे. शहरातील हिंदू मुस्लिम दोन्ही समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकतेचा संदेश देत शांतता टिकवण्याचं आवाहन केलं आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की अहिल्यानगर शहरातील शांतता, एकता आणि सामाजिक सौहार्द टिकवण्यासाठी तात्काळ प्रभावी पावलं उचलावीत.